नवी मुंबईमध्ये तेहतीसाव्या डीपेक्स ट्वेंटी ट्वेंटी फोर या तंत्रविष्काराच्या मेळाव्याचं उद्घाटन झाले. कार्यक्रमाला मंत्री मंगल प्रभात लोढा यांची उपस्थिती. आणि मुंबईसह कोकण किनारपट्टीमध्ये उष्ण आणि ढगाळ वातावरणाचा अंदाज व्यक्त होतोय. Marathwada यातल्या काही भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. उत्तर भारतामध्ये मुसळधार पाऊस आणि जोरदार बर्फवृष्टीचा अंदाज हवामान खात्यानं व्यक्त केलाय. चोवीस तासात उत्तरेकडच्या काही राज्यांमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. आज Vidarbh आणि Marathwada यातल्या काही जिल्ह्यांमध्ये रिमझिम पावसाचाही अंदाज आहे. मुंबईसह कोकण किनारपट्टीवर दिवसभर उष्ण आणि ढगाळ वातावरण असेल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.